हम्म.
नमस्कार सगळ्यांना. तर मी आज सगळ्यांसाठी एक तिखट पाण्याची रेसिपी दाखवणार आहे, जे आपण पाणीपुरीसाठी, भेळसाठी आणि कचोरीसाठी पण वापरतो. ते तिखट पाणी आम्ही कसं बनवतो गाड्यासाठी, ते नक्की पूर्ण रेसिपी बघा. तर त्यासाठी मी घेतलेली आहे बघा एक जुडी कोथिंबीर, एक जुडी पुदिना आणि हिरव्या मिरच्या. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं. तर ह्यात टाकलेल्या आहेत मिरच्या, आता टाकते पुदिना, कोथिंबीर. हे सगळं वाटण आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आता. तर आता थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे वाटण एकदम छान निघेल. तर हे वाटण काढून घेतलेले बघा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये आपण कोणकोणते मसाले टाकतो, तर ते मसाले नक्की बघून घ्या आपण काय काय याच्यामध्ये टाकणार आहोत. तर आता घेतलेले आहेत मसाले, काळं मीठ, पांढरं मीठ, हे धने जिरेची पावडर आहे. हे आधी धने आणि जिरे भाजून घेतले आणि त्याच्यानंतर त्याची पावडर बनवून घेतली. हे आहे लिंबू सत्व. तर हे आणि हे काळं मीठ आणि पांढरं मीठ दोन्ही मिळून यांचं प्रमाण सेम घ्यायचं आहे आपल्याला. तर आम्ही हे पाणी जे बनवत आहोत ते गाड्याच्या हिशोबाने बनवत आहोत. नऊ ते दहा लिटरचं पाणी बनवणार आहेत आम्ही, त्यासाठी एवढं प्रमाण घेतलेलं आहे. तर आपण घरी खाण्यासाठी फक्त एक दोन लिटरच बनवतो पाणी, तर त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. तर हे सगळे मसाले आपण या मिश्रणामध्ये टाकून घेऊयात.
तर हे आठ ते नऊ लिटर पाणी बनवलंय. तर पूजाने तुम्हाला बाकीचा व्हिडिओ तर दाखवलाय रेसिपीचा. हे एवढं पाणी बनवलेलं आहे गाड्याच्या हिशोबाने. तर तुम्ही घरी कमी बनवण्याच्या हिशोबाने थोडं थोडंच मटेरियल यूज करू शकता. हा, आणि जे लिंबू सत्व टाकलंय त्याच्याऐवजी तुम्ही चिंच पण टाकू शकता. घरी चिंच भिजवली ती पण याच्यात टाकली तरी ॲडजस्ट होऊ शकतं. आणि हे गोड पाणी याची रेसिपी पण तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओत बघायला मिळेल.